कल्याण लोकसभेत महाविकास आघाडीमध्ये बिघाड झाल्याचं दिसून येत आहे. कल्याण लोकसभेच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार वैशाली दरेकर यांच्याकडून काँग्रेस पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता त्यांच्याच वार्डामध्ये प्रचार करत असल्याने काँग्रेस कार्यकर्ते शिवसेनेचे उमेदवार वैशाली दरेकर यांच्यावर नाराजगी व्यक्त करत आमची गरज नाही तर आम्ही प्रचार का करायचा असा सूर लावत कार्यकर्त्यांची बैठक घेऊन वरिष्ठांकडे तक्रार करणार असल्याची माहिती काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. एकंदरीत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या प्रभागामध्ये वैशाली दरेकर यांचा प्रचार सुरू असून याची माहिती काँग्रेस जिल्हा अध्यक्ष सचिन पोटे यांना दिली नसल्याने काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला असून भिवंडी व कल्याण लोकसभेतील उमेदवाराची एकत्र बैठक घेऊन काम करण्याचे प्रचाराच्या वेळी टायमिंग उमेदवारांकडून सांगितला जात नसून कुठेही प्रचार करत आहेत. माजी नगरसेवकांनाही याची माहिती देत नसेल तर याबाबत वरिष्ठांकडे तक्रार करून पुढे त्यांचा प्रचार करायचा की नाही हा विचार करू असा इशारा काँग्रेसकडून देण्यात आला आहे.
नाराजगी अशी आहे, आता दोन चार दिवस अगोदर दोघे लोकसभाची मीट मीटिंग लावली होती, तर कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभा महाविकास आघाडीचा कॅन्डिडेट आहे, पण काँग्रेसचा नाही, तरी पण आम्ही ती मीटिंग लावली आहे. आणि आता कल्याण लोकसभाची जे उमेदवार आहे ते कोणाला विश्वासात न घेता ते वाडामध्ये फिरते. तिथे नगरसेवक कल्याणचे कल्याण ईस्टमध्ये नगरसेवक एक आहे, त्या वाडामध्ये प्रचार करताना नगरसेवकला न सांगता, जिल्हा अध्यक्षला न सांगता, ब्लॉक अध्यक्षांना कुठला कार्यकर्ता न घेता ते स्वतः प्रचार करता करत आहे. त्यांना जर आम्हाला विश्वासात नाही घ्यायचं आहे तर आम्ही ते विचार आम्हाला विचार करायला लागेल. आम्ही आमच्या पक्षाचे मीटिंग घेतली आहे आणि आम्ही वरिष्ठांना पण याच्या संदर्भात सांगणार आहे का जर असं होत असेल तर आम्हाला पण विचार करायला लागेल. आता हे बघा, आमचे जो विरोधात जे आहे श्रीकांत शिंदे, त्यांचे वडील मुख्यमंत्री आहे आणि जे श्रीकांत शिंदे जे उमेदवार आहे तो दोन वेळा खासदार आहे, तरी पण ते विरोधातला घरी घरी जाऊन ते भेटतात, ते कार्य का दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ता भेटत आहे. पण ही जे आम्हाला आमची उमेदवार आहे महाविकास आघाडीची, ते कोणाला हे बरोबर घेतच नाही आहे. जर ते असं करतील तर आम्हाला पण विचार करायला लागेल याचा. ते आमची वरिष्ठांनी आम्ही चर्चा करू आणि त्याच्यानंतर आम्ही पण विचार करू काय करायचं.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.